नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना 2024 या योजनेसाठी माहे सप्टेंबर ते ऑक्टोंबर या 2 महिन्याचे पेन्शन आता 5 ऑक्टोबर रोजी दिलं जाणार आहे आणि तसा GRसुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण 36 जिल्ह्यांसाठी हा निधी वितरित केला जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा निधी कशा पद्धतीने वितरित केला जाणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा स्थापना वेतन व वेतनोत्तर खर्चासाठी माहे सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024करिता अनुदानाचे वाटप सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन, दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजीच्या या महत्त्वपूर्ण शासन निर्णयान्वये आता देण्यात येणार आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. तर त्यामध्ये काय काय सांगितलेलं आहे ते पहा. यामध्ये शासन निर्णय काय झालेला आहे ते आपण पाहणार आहोत. तर हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे, तर यामध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. शासन निर्णय सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये 129,79,52,000 व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील स्थापनेसाठी रुपये 51,86,88,000 इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये 61,69,10,960 व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेसाठी आस्थापनेसाठी रुपये 24,84,61,720 रुपये इतका निधी विभागीय आयुक्त कार्यालयांना वितरित करण्यात आलेला आहे. आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये 10,05,15,560 रुपये फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील स्थापनेसाठी रुपये 4,12,19,400 रुपये फक्त इतका निधी बिम्स प्रणालीद्वारे वितरित केला आहे. सदरहून निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालय माहे सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024 या कालावधीकरिता एक वेतन या उद्दिष्टासाठी शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच हे DBTद्वारे हे पैसे आता त्या महिलांच्या खात्यावर आता वितरित करण्यात येणार आहेत. तर त्यामध्ये सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या आधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना आता हे वाटपाचे नियोजन करायचे आहे. सदरून वितरित अनुदान संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी मागणी क्रमांक N2 मुख्य लेखाशीर्ष सर्वसाधारण स्थापना या लेखाशीर्षाखाली आणि वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेच्या खर्चासाठी स्थापना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापना खर्च 20531178 या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकावा. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानापेक्षा जास्त होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानातून केलेल्या खर्चाचा महालेखपालाच्या कार्यालयात नोंदविलेल्या खर्चाशी ताळमेळ घालून त्याप्रमाणे ताळमेळाचे विवरणपत्राची प्रत या विभागाच्या लेखापरीक्षण कार्यालयास व कार्यासनास पाठवावी. तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखपालाच्या कार्यालयास त्वरित पाठवावीत व त्यांची प्रत या विभागाच्या नियोजन कार्यासनास व कार्यासनास पाठवावी. खर्चाच्या ताळमेळाचे काम व्यवस्थितरित्या पार न पडल्यास तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखपालाच्या कार्यालयास विहित वेळेत सादर न केल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी संबंधित जिल्हाधिकाऱ्याची राहील. म्हणजेच या या वाटपाची संपूर्ण जबाबदारी ही जिल्हाधिकाऱ्याची राहणार आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर ह्या ह्या योजनेचा हा GR हवा असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन तो GR download करून घेऊ शकता. तर यामध्ये विवरणपत्र कशा पद्धतीने देण्यात आलेली आहेत ते पहा. विवरणपत्र अ, त्यामध्ये विवरणपत्र अ मध्ये काय सांगितलेलं आहे ते पहा. तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग दिनांक 25 सप्टेंबर 2024 सोबतचे विवरणपत्र. मागणी क्रमांक N2 मुख्य लेखाशीर्ष 2053 जिल्हा प्रशासन सर्वसाधारण स्थापना माहे सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024 करिता अनुदानाचे वाटप रुपये हजारामध्ये. आता पुणे विभागासाठी वेतन 17,620 रुपये 240 पैसे, तर कोकण विभागासाठी 16,920 रुपये आणि नाशिक विभागासाठी 19,587.320, नागपूर विभागासाठी 16,122, तर अमरावती विभागासाठी 16,914, तर औरंगाबाद विभागासाठी 13,350.600, एकूण 10,515.560 रुपये इतके एकूण खर्च असणार आहे. तर विवरणपत्र ब, माहे सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024 करिता अनुदानाचे वाटप. तर यामध्ये पुणे विभागासाठी 6,869.400, तर कोकण विभागासाठी 6,870, तर नाशिक विभागासाठी 6,870, तर नागपूर विभागासाठी 6,870च आणि अमरावती विभागासाठी सुद्धा 6,870, औरंगाबाद विभागासाठी सुद्धा 6,870, एकूण 41,219.400 हजार रुपयामध्ये हे वेतन देण्यात आलेलं आहे. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओत पुन्हा भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.